सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा मुद्दा आज असणार आहे, तो म्हणजे होमगार्डबद्दल जे काही इन्फॉर्मेशन एक महिन्यापूर्वी मी दिलेली होती की लवकरच 9000 प्लस होमगार्डची भरती होणार आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच्याविषयी मी एक शक्यता दर्शवलेली होती की होमगार्डची भरती ही आत्ताच का, ही आत्ताच का आली होमगार्डची भरती, म्हणजेच याची जी इन्फॉर्मेशन आहे ती अगोदर एक महिनाभरापूर्वी मी दिलेली होती. सो सकाळपासून एक दोन अपडेट तुम्हाला देतोय महत्त्वाच्या, की ज्याच्यामध्ये रायगड पोलीसबद्दल जे काही अपडेट होती त्याच्यामध्ये जे काही रायगड पोलीसबद्दल भरतीबद्दलचा जो कट ऑफ आहे तो मी ऑफिशियल तुम्हाला सांगितलेला आहे, तो व्हिडिओ सकाळी टाकलेला आहे, याची नोंद घ्या, समजलं. त्याचबरोबर पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना आता नवीन असतील किंवा आता जे फिजिकल देत आहेत किंवा फिजिकल व्हायचे असेल, ज्यांची लेखी बाकी आहे, ज्यांची जॉईनिंग बाकी आहे, ज्यांची कागदपत्र बाकी आहेत, अशा विद्यार्थ्यांना सूचना देतोय की एक 30 कागदपत्रांचा संच त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला ते डॉक्युमेंट नसतील फायनल डॉक्युमेंटच्या वेळी तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार, याची नोंद घ्या म्हणून मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची पण लिंक तुम्ही बघा, जेणेकरून कोणीही अपात्र होऊ नका, समजलं. तर त्याची इन्फॉर्मेशन ऑफिशियल दिलेली आहे व्हिडिओमध्ये, त्याची पण लिंक आपण या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. त्याच पद्धतीनं जे काय होमगार्डचा विषय जो आहे, ज्याला आपण गृहरक्षक दल म्हणून ओळखलो जातो, त्याच्यामध्ये सुद्धा गृहरक्षक दलामध्ये आपल्या महाराष्ट्र पोलीसच्या ह्याच्यामध्ये पोलीस भरतीमध्ये त्यांना सुद्धा आरक्षण आहे. तुम्ही बघू शकताय की समांतर आरक्षणामध्ये गृह विभागामध्ये जे काही गृहरक्षक दल आहे म्हणजेच होमगार्ड, त्यांना सुद्धा आरक्षण आहे. ठीक आहे. सो या होमगार्डची भरतीबद्दल एक वेगवेगळ्या प्रश्नचिन्ह झालेले आहेत की ही भरती आत्ताच का, आणि 9000 प्लस म्हणजे 9700 पदांची भरती ही टोटल 34 जिल्ह्यांमध्ये 8 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. 8 ऑगस्टपासून ही पोलीस भरती सुरू होणार आहे. एक ठिकाणी आनंदाची बातमी असणार आहे. विषय अशा पद्धतीने आनंदाची बातमी का, की ज्या मुलांना जॉब नाही आहे, जे जॉबलेस आहेत, जे वेटिंगमधून बाहेर पडलेत, 1-2 मार्कांनी बिचारे आमची मुलं बाहेर पडलेत, अशा मुलांना सध्या नोकरी नाही आहे. सो नसल्यापेक्षा त्या मुलांना खूप बरं आहे. त्यातल्या त्यात मग MSF पण आहे आणि MSF plus home guard पण आहे. ओके, यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा वेगळा आहे, मुला मुलींचा बघण्याचा दृष्टिकोन होमगार्ड आणि जे काही MSF आहे त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये ह्या मुलांना सुद्धा न्याय भेटणार एवढं लक्षात ठेवायचं. आजचा व्हिडिओ त्यासाठीच असेल, खूप महत्त्वाचा विषय आहे. या मुलांना सुद्धा न्याय भेटणार आहे लक्षात ठेवायचं. ओके, यांचं पेमेंट असेल, यांचं बाकी कॅन्टीन असेल, त्यांची सुट्टी असेल, त्यांचं बाकी सगळ्याच गोष्टी आहेत, त्याच्यावरती लवकरच एखादा आदेश होण्याची शक्यता आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं होमगार्डच्या भरतीबद्दल जे काही परिपत्रक आले ते तुम्हाला मी सांगणार आहे, आणि त्याचबरोबर इतर जी विश्लेषण आहे ते शेवटी असेल.
पहिला बघूयात, महासमादेशक होमगार्ड महाराष्ट्र राज्य गृह विभाग महाराष्ट्र राज्य म्हणून दिलेला आहे, महाराष्ट्र शासन, आणि दिनांक 9 जुलै 2024 म्हणून त्यांनी दिलेले आहे. सो प्रति पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य लक्षवेध आहे. अपर पोलीस महासंचालक कायदा व सुव्यवस्था महाराष्ट्र राज्य यांच्या नावाचं हे आहे. विषय बघा, होमगार्ड भरती प्रक्रिया करिता साधन सामग्री व आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध करण्याबाबत. जे काही भरती असतील, पोलीस भरती असेल, होमगार्ड भरती असेल, त्याचबरोबर MSA भरती असेल, ह्याच्यासाठी जे काही साधन सामग्री राहते त्यासाठी ह्या अशा पद्धतीचे आदेश हे काढावे लागतात संबंधित जे अधिकारी असतील त्यांना, आणि तिथून मग पुढे सगळी प्रोसेस करावी लागते. सो आदेशामध्ये काय दिले बघूयात. उपयुक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की महाराष्ट्र संघटनेच्या आस्थापनेवरील 34 जिल्ह्यात एकूण 9700 इतका मानसेवी होमगार्डचा अनुशेष आहे. सदर अनुशेष भरून काढण्याकरता भरती प्रक्रिया हे दिनांक 16/8/2024, मागाशी मी गडबडीत 8 ऑगस्ट म्हणलो पण तिथं ती जरा चूक सुधारा आणि तिथं 16 ऑगस्ट लक्षात ठेवा. मी 8 ऑगस्ट म्हणलो, ते 16 ऑगस्ट 2024 पासून जिल्हा स्तरावर आयोजित करण्यात येत आहे एवढं सांगितलेलं आहे. दुसऱ्या पॅराग्राफमध्ये, पहिल्या पॅराग्राफमध्ये तुम्हाला समजून आलं असेल की एकंदरीत 16 ऑगस्टपासून 9700 होमगार्डची भरती होणार आहे. गेले कित्येक वर्षे होमगार्डची भरती झालेली नव्हती आणि होमगार्डची तयारी करणारी किंवा होमगार्डवरती डिपेंडिंग असणारे कितीतरी फॅमिली होत्या की आम्ही यातून बाहेर पडलोय सर, पण आम्हाला एखादी होमगार्डची तरी नोकरी भेटावी आणि तुमचा अंदाज सांगा सर, होमगार्डची भरती कधी होणार आहे. त्या मुलांना एक महिन्या दीड महिन्यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवून टाकलेला होता की लवकरच जुलै किंवा ऑगस्टमध्ये 9000 पदांची पोलीस होमगार्डची भरती ही होणार आहे आणि ती निघली 9700 पदांची, एवढं लक्षात ठेवायचं. सो सदर भरती प्रक्रियेत आयोजित करताना होमगार्ड भरतीशी संबंधित आवश्यक साहित्य जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाकडून नोंदणी प्रक्रिया पार पडेपर्यंत उसनवारी तत्वावर, म्हणजे उसनं तू माझ्यातलं पीठ घे, मी माझं पीठ नंतर आलो की तुला देतो, अशा पद्धतीने उसनवारी तत्वावरती जे काही गोष्टी आहेत त्या उपलब्ध करून देण्यास तसेच आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध करण्यास आपले अंतर्गत सर्व पोलीस घटकांत कृपया सूचना देण्यात याव्यात. म्हणजे काही पोलीस घटक आहेत 34 पोलीस घटकांमध्ये हे 9700 होमगार्ड पोलीस भरती ही होणार आहे. यासाठी उसनवारी तत्वावरती जे काही साधन सामग्री असेल किंवा जे काही बंदोबस्त असेल त्याच्यासाठी हा आदेश आहे, एवढं लक्षात ठेवायचं. <coughs> यानंतर दुसरा विषय आहे, या विभागाचे परिपत्रक दिनांक 9/7/2024 नुसार होमगार्ड निवड समितीसाठी पोलीस निरीक्षक दर्जापेक्षा व कमी दर्जा नसलेला पोलीस अधिकारी यांची नियुक्ती करण्याबाबतच्या सूचना सर्व पोलीस घटक कार्यालयाच्या कार्यालयांचा कृपया देण्यात यावं, म्हणजे या कार्यालयांना देण्यात यावं म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तिसरा विषय असा आहे की दिनांक 16/8/2024 पासून भरती प्रक्रियेची कार्यवाही पूर्ण झाल्यावर आपल्या अधीनस्थ राज्यातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात माहे सप्टेंबर पहिल्या आठवड्यापासून होमगार्ड 35 दिवसांचे प्राथमिक शिक्षण उपलब्ध करून देण्यात यावे अशी विनंती. म्हणजे ह्यांचा विषय बघा, 16 तारखेला हे होमगार्डची भरती घेणार आणि दुसरी गोष्ट पोलीस ट्रेनिंग सेंटरमध्ये ह्यांना 35 दिवसाचं ट्रेनिंग देण्यासाठी तिथली जे काही एरिया आहे तो सुद्धा त्यांनी द्यायला सांगितला आहे, पण त्यांना ह्या गोष्टी भेटत नाही, तेवढं लक्षात ठेवायचं. कारण 15 सप्टेंबरपासून आमची सगळी झाडून पोलीस भरतीमध्ये झालेली पोरं तिथं जाणार आहेत, त्यामुळे ह्या मुलांना होमगार्डला इथं ट्रेनिंगसाठी जागा मिळणार नाही. आणि ह्यांना जर 35 दिवसाची जागा दिली तर मग पोलीस ट्रेनिंग आपलं जे आहे ते 35 दिवस पुढे जाईल, म्हणजे जवळजवळ एक महिना आपलं पोलीस ट्रेनिंग सेंटर एखाद्या ठिकाणचं पुढे जाणार, एवढं लक्षात ठेवा. 2-3 ठिकाणचे जे काय असतील ते पुढे जातील, लक्षात ठेवा. 9700 होमगार्ड आहेत, एका 2-3 नाही आहेत किंवा 200 300 400 500 नाहीत. 9700 होमगार्डला जर सप्टेंबर महिन्यात यांनी मागणी करतायत तर सप्टेंबर महिन्यामध्ये यांना मिळू शकत नाही माझ्या अभ्यासानुसार. याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ घेऊ, पण टोटल 9700 पदांसाठी एकंदरीत होमगार्डची भरती ही दिनांक 16 ऑगस्टपासून आपल्या 34 घटकांमध्ये याची भरती चालू होणार, एवढं लक्षात ठेवायचं. आता होमगार्डची तयारी करत असणाऱ्या सर्व मुलांना सूचना आहे की तुमच्यासाठी ही आनंदाची गोष्ट असेल, त्यामुळे तुम्ही सर्वांच्या बरोबर हा व्हिडिओ शेअर करा. हे जे परिपत्रक आहे ते आपल्या ऑफिशियल टेलिग्राम चॅनलवरती मी टाकत आहे, त्यामुळे होमगार्डची तयारी करणाऱ्यांनी पटापट 16 तारखेपर्यंत तुमची सगळी काय डॉक्युमेंट वगैरे सगळ्या काही गोष्टी असतील त्या बी रेडी करून ठेवा. कोण काय म्हणते याच्यापेक्षा आपल्या घराला आपली भाकरी भेटेल या विचारानं तुम्ही जायचं आहे. जी मुलं वयातून गेलेली आहेत त्या मुलांसाठीच होमगार्डचा विषय डोक्यात घ्या. ज्या मुलांकडं अजून 2 संधी होतील किंवा नवीन आहेत अलीकडचंच आणि जाऊ काही सर वगैरे असला का डोक्यात विचार घेऊ नका, तुम्हाला अजूनसुद्धा संधी आहे पुढं 9000 प्लस पोलीस भरतीची, त्यामुळं तुम्ही तिकडंच लक्ष ठेवायचं आहे. एक महत्त्वाची सूचना तुम्हाला दिलेली आहे की होमगार्डबद्दल काय करू सर, जॉईन करू का नको करू वगैरे वगैरे असंख्य प्रश्न आता चालू होतात. पण माझी एक सूचना आहे, ज्यांचं वय निघून गेलंय, ज्याची शेवटची संधी पण निघून गेले, अशांनीच होमगार्डकडे जावा. नसेल तर तुमच्याकडे तयारी करायला अजूनसुद्धा वेळ असेल तर तुम्ही तिकडे जाऊ नका, कारण की ड्युट्या लागल्या की परत तुमचा बंदोबस्त, अभ्यास, प्रॅक्टिस वगैरे काही होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये होमगार्डची तयारी करत असणाऱ्या जे काही पूर्ण मुला मुलींचं लक्ष लागलेलं होतं त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की आता होमगार्डची जी काही भरती आहे ते दिनांक 18 ऑगस्टपासून सुरू होत आहे ऑफिशियली. पण यांना जे काही ट्रेनिंग सेंटर आहे ती ट्रेनिंग सेंटर मिळू शकत नाहीत, कारण की 15 सप्टेंबरपासून आमची सगळी मुलं ट्रेनिंगला जाणार आहे त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं यांनी जी मागणी केली आहे तिसऱ्या पॉईंटमध्ये ती मागणी यांना मान्य होणार नाही असं मला वाटतं. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत दिली, कारण की होमगार्डची तयारी करत असताना खूप मला मुलं पण भेटली, सर ऑफिशियल सांगा, कारण की 1 ते 1.5 महिन्यापूर्वी मी ऑफिशियल सांगितलेलं होतं की त्यांना जुलै ते ऑगस्टला चालू होणार, ते त्या पद्धतीने ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांनी 18 तारीख घेतलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो सर्वजण जे तयारी करतात त्या ग्रुपमध्ये आपला व्हिडिओ शेअर करा आणि काय मदत लागली एनी टाईम होमगार्डसाठी तर आपला हक्काचा चॅनल म्हणून सांगितलेला आहे. पोलीस भरतीसाठी असू दे, MSF सुद्धा असू दे किंवा गृहरक्षक दल असू दे किंवा सेंट्रल डिफेन्समधलं RPF असू दे, CISF असू दे, CRPF असू दे, BSF असू दे, SSC GD असू दे आणि काही पण असू दे, तुम्ही हक्काच्या चॅनलवरती एनी टाईम तुम्ही मेसेज करा. ठीक आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती लिंक जॉईन करा, ज्याच्यामध्ये सगळं काही तुमच्या प्रश्नपत्रिका मागे झालेल्या होत्या त्यासुद्धा एकत्र एकाच PDFमध्ये पाठवत आहे. त्याबरोबर जे काही चालकचं जे PDF book आहे रंगीतमध्ये, जे प्रश्न त्यातलेच येतात 40 प्रश्न चालकसाठी, आता उर्वरित घटकाला तर महत्त्वाचाच विषय आहे, त्याच्यासाठी सुद्धा ती PDF me free of कॉस्टमध्ये सगळ्यांना देऊन टाकतोय. पटापट डाउनलोड करून घ्या, प्रॅक्टिस करा, पॅटर्न समजावून घ्या आणि स्मार्ट वर्क करा आणि फेस करा एक्झामला. सो सर्वांना महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, अशाच पद्धतीनं तुम्ही या गोष्टी करायच्या आहेत. सो शेवटी होमगार्डसाठी सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.